या ऐतिहासिक मानवंदनेचं ना निमंत्रण मला आहे, ना निमंत्रण तुम्हाला आहे, ना निमंत्रण पावसाला आहे. पण माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवर जो जो जीवापेक्षा जास्त प्रेम करतो तो तो इथं आलाय. आणि त्यामध्ये पावसाचा सुद्धा नंबर लागलाय. आज निसर्गाला सुद्धा आपण दाखवून दिलं, पावसा तू बरसत राहा, आम्ही शंभू प्रेम व्यक्त करत राहू. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हे स्मारक नाहीये, ही हिंदूंची अस्मिता आहे. हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. हे धगधगता अग्निकुंड आहे. एक सांगू, 300 वर्षापूर्वी परकीय आक्रमणकर्त्यांनी आमचा जीव धर्मवीर छत्रपती संभाजी राजा आमच्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला, पण हिंदू धर्मात जन्माला आलेला डाण्या वाघ, भोसरी विधानसभेचा हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील 300 वर्षापूर्वी परकीय आक्रमणकर्त्यांनी आमचा शंभू राजा हिरावून घेतला होता ना, 300 वर्षापूर्वी हिरावून घेतलेला राजा भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील यांनी परत आम्हाला दिलं. अरे कबरीतला औरंग्या सुद्धा हेच म्हणणार, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. पैलवान महेश दादा लांडगे पाटील, सगळ्यांच्या वतीनं सांगतो, I love you, I love you. पैलवान महेश दादा आगे बढो. दादा, हे स्मारक भोसरी.